भविष्यात जर तुमचा अं, घर घ्यायचं प्लॅनिंग आहे किंवा पर्सनल लोन, बिझनेस लोन किंवा कार लोन घ्यायचं प्लॅनिंग असेल, तर तुम्ही या तीन चार गोष्टी आत्ताच त्यावर तयारी करणं गरजेचं आहे. एक तर चेक करा तुमचे प्रॉपर I T hours आहे का, इन्कम टॅक्स रिटर्न. जर तुम्ही नोकरी नसेल करत, बिझनेस करत असाल, तर I T R compulsory असता बँकिंग करता बँकांकरता, कारण की त्यावर समजतं तुमचं इन्कम कसं आहे आणि इन्कम कुठून मिळतो. त्यानंतर तुमचं बँकिंग स्ट्रॉंग पाहिजे. बँका काय करता किंवा फायनान्स कंपन्या तुमचं मागचं सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट चेक करता. पर्टिक्युलर डेटला तुमचा ॲव्हरेज क्वार्टरली बॅलन्स कसं तुम्ही मेंटेन ठेवलेला आहे, त्यावर डिपेंड असतं का तुमचं ई एम आय तुम्ही किती भरू शकता, हे बँका चेक करता. आणि सगळ्यात महत्त्वाचं सिबिल, कारण तुमचं सिबिल सांगतं का तुमचं मागचं हिस्ट्री काय होते, रिपेमेंट हिस्ट्री काय होते, जेणेकरून बँकांना कन्फर्म असतं का ही व्यक्ती कशी लोन देण्याकरता, लोन घेण्याकरता. त्यामुळे त्यामुळे तुम्ही ह्या तीन चार गोष्टी अं, आत्ताच बघणं गरजेचं आहे, जर भविष्यात तुम्हाला housing loan, car loan, business loan, personal loan वगैरे घ्यायची इच्छा असेल तर. Thank you.